Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. पेठ वडगाव आठवडी बाजारात वाहतुकीची कोंडी. पेठ वडगाव येथील आठवडा बाजार दिवशी नित्याचीच वाहतूक कोंडी होत आहे. आज सोमवार 2 डिसेंबर रोजी वडगाव बाजार परिसरात वाहतूक कोंडी होत असताना देखील ना शहर वाहतूक शाखेचा कर्मचारी, ना पोलीस प्रशासनाचे लक्ष, ना वडगाव नगरपालिका प्रशासनाचे लक्ष. आज सोमवार आठवडी बाजारात मोठ्या प्रमाणात वाहतुकीची समस्या निर्माण झाली होती. परिणामी सदर वाहतूक व्यवस्थेकडे पोलीस यंत्रणेचे व नगरपालिकेचे दुर्लक्ष असल्याचे चित्र दिसत आहे. परिणामी सदर वाहतुकीसाठी पोलीस प्रशासन व नगरपालिका यांनी समन्वय साधून आठवडी बाजारामध्ये होणाऱ्या वाहतूक समस्येवर योग्य नियोजन करणे गरजेचे आहे. आठवडी बाजारात वाहतुकीची कोंडी व नागरिकांची समस्या सध्या वडगाव परिसरात चर्चेचा विषय ठरला आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी विनोद शिंगे. Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.